कमरेला धरले म्हणून युवकाला मारहाण, झरेगाव येथील घटना, वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कमरेला का धरले म्हणून एका युवकाने दुसऱ्या युवकाच्या तोंडावर, पाठीवर, हातावर आणि पायावर लोखंडी गजाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना बार्शी तालुक्यातील झरेगाव येथे घडली आहे. या घटनेतील जखमी शुद्धीवर आल्यानंतर 5 दिवसांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, झरेगाव येथील सागर सुरेश पोटभरे हे 14 जुलै रोजी गावातील एका दुकानामध्ये किराणाचे सामान घेत होते. त्याचवेळी गावातील नितीन बिभीषण संकपाळ हा देखील त्याच दुकानामध्ये सामान खरेदी करीत होता. त्यावेळी सागर याचा हात नितीन याच्या कमरेला लागला. त्यावेळी नितीन याने हात कमरेला का लावला म्हणून सागरच्या कानाखाली मारली. त्याचवेळी नितीन याचे भाऊ दीपक संकपाळ आणि प्रवीण संकपाळ हे देखील काठी कुऱ्हाड्या घेऊन मारण्यासाठी धावले. त्या ठिकाणी बाचाबाची सुरू असतानाच सागरचे वडील सुरेश पोटभरे आणि अभिजित धर्मे यांनी भांडण मिटून सागर याला घरी पाठवले. त्यानंतर 15 जुलै रोजी सकाळी सागरच्या घरी नितीनचा भाऊ महेश हा आला आणि त्याने दोघेही भांडण करू नका असे सांगत सागरला वैराग पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देऊ नये असे सांगितले. त्यानंतर सागर दिवसभर आपल्या शेतात जाऊन रात्री 9च्या सुमारास घरी परतला. त्यानंतर गावातील एका टपरीतून सामान घेऊन घरी जाण्यासाठी गाडीवर बसताच नितीन संकपाळ याने त्याच्या हातातील लोखंडी गज घेऊन तू माझ्या कमरेला हात लावतो काय म्हणून शिवीगाळ करीत लोखंडी गजाने तोंडावर मारून जखमी केले. त्यात सागरच्या तोंडातील दात हलू लागले आणि तोंडातून रक्तही आले. नितीन एवढ्यावरच थांबला नाही, त्याने लोखंडी गजाने हातावर, पायावर, पाठीवरही मारहाण केली. ही भांडणे चालू असताना सागरची भावजई स्वाती पोटभरे, भाऊ सुहास पोटभरे यांनी भांडण सोडवले. यावेळी परत जाताना नितीन संकपाळ याने तुझी गाडी पेटवून देऊन तुला ठार मारतो अशी धमकीही दिली. त्यानंतर सागर यास जखमी अवस्थेत धाराशिवच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान त्याच्या उजव्या हाताची 2 बोटे आणि डाव्या हाताची करंगळी फ्रॅक्चर झाल्याचे समजते आहे. या भांडणामध्ये नितीन संकपाळ याने सागरचा मोबाईल फोडून सुमारे 5,000 रुपयांचे नुकसान केले आहे. सध्या सागर शुद्धीवर आला असून त्याने नितीन बिभीषण संकपाळ याच्या विरोधात वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला आहे.